त्या दिवशी मी तुरी जोडल्या आणि जरा ओलसर असल्यामुळं त्याच्या शेंगा बाहेर पडल्यात. तुरी पूर्ण वाळल्या ना, त्या जोडल्या की त्याचे दाणे सगळे पडतात, पण त्या जरा आंबट सर्व त्यांना ओलसर, त्याच्यामुळं त्याच्या पडल्यात शेंगा. तर मग मी उपणून काढले आणि आता या शेंगा जराशा तापवल्यात आणि त्या जोडते, म्हणजे त्यातून दाणे बाहेर निघतील. तर आज द मला ते कांदे लावायचे आहेत शेजारणीचे, म्हणून मला तिकडं जायचं आहे. तर मी आता थोडा वेळच जोडते. आणि क पाखरं खात्यात लय पारवं, मग त्याच्यामुळं ते मी झाकून ठेवून मी आता कांदा लावाय जाणार आहे. तर कामाची खूपच धावपळ चालली आहे, कारण मला लसूण खुरपायचा, कांदा खुरपायचे आहेत, परत ह्या तुरी नीट करायच्यात, अजून तुरी काढून ठेवलेल्या त्या नीट नाही केल्या, त्या करायच्यात. तर मी आता ना ह्या जोडून एवढ्याच जोडते आणि आता हे सगळं गोळा करून ठेवते आणि मैत्रिणीचे कांदे लावाय जाते, का तर ती पण मला मदत करू लागाय येते, म्हणून आता मी चालले तिच्याकडे कांदे लावायला. तर मी आता ठेवते हे सगळं झाकून आणि आता मी जाते तिच्याकडं. तर चला कांदे लावायला.
युट्यूबला आहे का ह्याच्यावर?
ए बाय, तुम्हाला रोज किती आहे ग कांदा लावायला?
पाचशे रुपये. तेवढे साडेसातशे निघते तुमचे.
कोण कोण आहे बाया बघू दे बरं मला. अगो मला तोंड ओळखा ना तुमची, दाखवा तरी कोण कोण आहेत. अगं बाई, हे हिचं नावच नाही मला माहिती.
अमृता म्हण की मी अमृता आहे.
अमृता. आणि त्या प्रज्ञाची मम्मी ती उज्ज्वला. आणि तुझं नाव काय ग?
भाग्यश्री.
भाग्यश्री का? आणि ती आमची तारा.
तारा काकी म्हणा, ए बाई ती सासू आहे आमची, तिला राग येईल.
सासू लागते तुझी?
हा मग सासू आहे आमची.
ए येऊ का तारा तुझ्यात थोडं लावू लागायला? ए उरका बायांनो, उरकलं पाहिजे पटापटा. अगं बोल की.
उरका ना,
ए कोणाला गाणं येतं का एखादं म्हणा की बलरी बिलरी.
जेवणाचा टायमिंग होईल, तुम्हीच म्हणा तिच्या अगोदर गाणं, जेवायच्या अगोदर म्हणा.
जेवायच्या
हा मग.
पूजा असंच लावते का पातळ? बघ माझं आपल्याकडं दाट नाही चालत ना.
हा हा पाताळ तसंच. लय गाठ नाही धरायची, लई लेट झाली म्हणून.
लेट झाले का?
हा मग थंडी संपत आल्यावर मग लय वडून नाही न्यायचं कांदा, म्हणून ते पातळ धरायचं.
तर जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
गावातल्या माणसांना सबस्क्राईब करत जावा.
तर आपल्या मैत्रिणीचे लावतात कांदे, आमच्या शेजारीच फुलांची झाडं बिडं आहेत तिथं. तर तिचे कांदं थोडंसं लावू लागत होते मी. रोप मिळालं होतं नुकतंच तिला थोडंसं, कारण यावर्षी काही रोपं भेटत नाही जास्ती. आणि ते रोप मिळालं, तीन चार बाया गोळा केल्या आणि त्यात मी पण होते. मग थोडंसं लावू लागलो आम्ही, म्हणजे तेवढं रोप हो होतं तिथपर्यंत. तर सहा वापर म्हणजे लांब आहेत भरपूर, त्यामुळं तीन वाफे पूर्ण लागले आरपार असं म्हणायचं, म्हणजे पूर्ण एवढं लावू लागले. आणि आता मला माझ्या शेतात जायचं आहे. तर कांदे लावून झाले, बराच टाईम झाला. आता थोडंसं मी खुरपून घरी जाणार. तर आता दोन पोरी नवीनच होत्या, अमृता आणि भाग्यश्री. माझी त्यांची काही एवढी ओळख नव्हती, तर उज्ज्वलाने ओळख करून दिली. उज्ज्वला ही माझी शेजारीन. आणि चला आता दिवसच गेलाय, मी निघाले घरी. काय रे शिव? ए
काय लागतंय?
तर चला आपण आता हे चिकन धुवून घेतलंय आणि आता आपण ते हळद मिठात हळद मीठ लावून ते टाकणार आहे शिजायला. तर चला आपण हळद टाकून घेऊ, थोडंसं मीठ टाकू आणि मस्त शिजायला घालू.
चला, मस्त जाळ लागलाय आणि आता आपण आधी हळदी मिठातलं शिजवून घेऊ आणि नंतर मसाला पै चांगल्यापैकी वाटून घेऊन त्याच्यात फोडणी देऊ. चला, छान जाळ लागलेला आहे. आपण कांदा परतून ठेवला होता आधी वाटणाबरोबर, तर तो कांदा टाकलेला आहे आणि आता तो चांगला पुन्हा परतला ना की मग आपण मट चिकन टाकून घेऊ. तर चला, आपला कांदा अजून चांगला परतलाय आणि आता आपण हे हळदी मिठातलं टाकून घेऊ त्यामध्ये आणि छान हलवून घ्यायचं आणि त्याला थोडंसं मिठाचं पाणी सुटन आणि मग आपण गरम पाणी वाटायचं. आपण गरम पाणी करून घेतलंय आता याच्यासाठी. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. चला, थोडं झाकण ठेवून घेऊ आता आपण त्याच्यावरती, म्हणजे ना मिठाने चांगलं पाणी सुटन त्याला. आपलं चिकन आता शिजत आलंय. तर बघा, आपण मातीच्या भांड्यामध्ये शिजवलंय चुलीवरती, असं मस्त जाळा चाललाय आणि असं शेकण्याची पण मजा खूप छान वाटते. तर आम्ही दोघीजणी पण चुलीपुढे शेकतोय. मस्त आज थंडी पडली आहे आणि क- आम्ही स्वयंपाक करता करता शेकण्याचा पण आनंद घेतोय चुलीपुढं. मस्त वाटतंय अगदी शेकून. तर तुमच्याकडे आहे का थंडी नक्की सांगा. आपण ना आता हे वतून घेऊ. तर आपलं तेल गरम झालंय, आता मी ना हा मसाला टाकते त्यामध्ये. हा मसाला छान असं तळून घेऊ आणि मग वाटण टाकू.
नंतर टाकायचे.
तर आपण हे वाटण वाटलेलं आता टाकून घेऊ त्यामध्ये. छान असं चिकन मस्त मातीच्या भांड्यात आणि ते पण चुलीवरती करून घेऊ, अगदी मस्त लागतं.
तर आता आपण त्यामध्ये ना हे खारं पाणी टाकू थोडंसं, म्हणजे चांगला मसाला शिजल. तर पहा आपला मसाला शिजलाय. हे बघा छान अशा त्याला बुडबुडे आल्यात मस्त. आणि आता आपण ते टाकून घेऊ. आणि आपल्याला करायचा आहे त्याचा रस्सा, कारण बाजरीची भाकर असेल ना तर टेकून खाण्यापेक्षा असं चुरून खाल्लेली भाकर एकदम छान लागते. तर आपल्याला थोडासा पातळ रस्सा करायचा आहे. आपण त्यात अजून थोडं पाणी टाकणार आहेत. तर आपल्याला एवढा रस्सा लागणार आहे. आणि आपण आता याला छान अशी उकळी काढून घेऊ मस्त. बघा कशी मस्त उकळी आली, छान अशी आपली भाजी शिजून तयार झाली आहे बघा. मस्त रशाला उकळी आली. तर चला आपलं कालवण चांगलं उकळून झाले, आपण त्याला खाली घेऊ. बघा आपल्या कालवणाला कशा उकळ्या येतात अजून पण. आणि आता मी हे दूध ठेवते, त्याला लावली माती, का तर पातेलं काळं होऊ नये म्हणून. तर दूध तापाय ठेवले. आणि बघा आपल्या भाजीला किती उकळ्या येतात मस्त, अगदी खाली घेतले तरी ना छान असं मस्त कालवण तयार झालंय आपलं चिकनचा रस्सा. तर मंडळी या मस्त जेवण करायला. हे बघा चुलीवरची भाकरी, लिंबू, काकडी, मुळा आणि हा कांदा. तर चला आपण जेवण करायला घेऊया. चला या मस्त रस्सा झालाय, या तुम्ही पण जेवायला. तर मंडळी या जेवायला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.